नमस्कार मंडळी, तर चला आज आपण गावरान कोंबड्याचा झणझणीत तर्रीदार कटाचा रस्सा बघणार आहोत. नेहमीप्रमाणे संपूर्ण व्हिडिओ टिप्ससह आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कसा काय झाला मग रस्सा, मस्त ना? कट तर बघा काय जबरदस्त आलाय. तर कट कसा आणायचा किंवा असा झणझणीत रस्सा अगदी परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं याची संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. रश्श्याचा असला कलर, कट, तर्री बघितले का विषय हार्ड आहे हो. चला मग संपूर्ण व्हिडिओ मस्त टिप्ससह बघूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा गावरान कोंबड्याचं मटण भाजून आमच्या इथं मिळतं बरं का. तर भाजून कटिंग करून आणलेलं आहे, स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आता शिजवण्यासाठी मी इथे कुकरचा वापर करते. तर कुकरमध्ये 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. त्यानंतर पाऊण चमचा इतकी हळद आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे छान असं परतून झाल्यानंतर म्हणजे थोड्याशा बुडबुडे आल्यानंतर त्यामध्ये आपण हे चिकन घालणार आहोत. चिकनमधलं पाणी संपूर्ण नितळून घ्यायचं आहे. आता हे गावरान चिकन असल्यामुळे ना हे थोडं शिजायला वेळ लागतो, म्हणून या ठिकाणी मी कुकरचा वापर करते. परंतु कुकरमध्ये पण चविष्ट कसं बनवायचं याच्या टिप्स बघूया. तर मटण व्यवस्थित हलवून घ्यायचं. थोडंसं माझ्या मोबाईल स्टँडचा प्रॉब्लेम झाल्यामुळे हातात मोबाईल होता, त्यामुळे मी परतताना दाखवलं नाही आहे. त्यानंतर बघा एका खोलगट ताटामध्ये 1 तांब्या इतकं पाणी ओतलेलं आहे आणि अद्रक लसूण मोठे 2 चमचे मी इथे घातलेलं आहे. आता पाणी छान असं गरम झाल्यानंतर बघा त्या चिकनलासुद्धा थोडंसं पाणी सुटतं आणि त्यानंतर हे पाणी कुकरमध्ये ओतायचं. त्यानंतर आता हे संपूर्ण असं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावून एक 7 ते 8 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. कुकरनुसार तुम्ही शिट्ट्या मारा. आता हा मोठा कोंबडा होता त्यामुळे शिजायला वेळ लागतो, म्हणून 7 ते 8 मी शिट्ट्या करून घेते. चला आता शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. त्यानंतर 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून या तव्यामध्ये घातलेले आहेत. आता छान असे परतून घ्यायचे. मोठे कांदे घेतला तर 2 कांदे घ्या, मध्यम आकाराचे घेतला तर 3 कांदे घ्या. आता सर्वात अगोदर कांदा अगदी मस्त परतून घ्यायचा आहे. कांदा जेवढा तुम्ही अगदी छान परतून घ्याल ना तेवढा तुमच्या रशाला कट येणार आहे. तर अशा काही टिप्स असतात बरं का लहान मोठ्या, तर त्या व्यवस्थित फॉलो केलं ना तर रश्श्याचा काय हो विषय हाड, एक नंबर रस्सा होतो. आता बघा मस्त कांदा भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये मी अगदी कोरभर इतकं ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही सुक्कं घातलं तरी चालेल, परंतु माझ्याकडं ओलं खोबरं होतं तर त्यामुळे मी ओल्या खोबऱ्याचा वापर केला आहे. ओलं खोबरं वापरल्यामुळे काय होतं, ॲसिडिटी जास्त होत नाही. सुक्या खोबऱ्यामुळे ॲसिडिटी होते, तर ओलं खोबरं पचनाला हलकं असतं थोडंसं. त्यानंतर अद्रकचा एक तुकडा आणि 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. आता आधी पण आपण 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट घातली आहे.
त्यानंतर थोडासा लसूण जास्त वापरला आहे, कारण चवीला छान होतो रस्सा. त्यानंतर हिरवी मिरची बघा मोठीच्या मोठी होती, जाड, म्हणून मी एकच वापरलेली आहे. मध्यम असतील तर 2 हिरव्या मिरच्या नक्की वापरा. तर मिरच्या देखील आपण परतून घेतल्यात. त्यानंतर 1 मोठा चमचा जिरं आणि 1 मोठा चमचा पांढरे तीळ आपण या ठिकाणी वापरलेले आहेत. हे थोडेसे परतून घ्यायचे आणि तडतडायला लागले का गॅस बंद करायचा आणि मसाला अगदी छान थंड करून घ्यायचा. तर मसाला कितपत परतायचा हे देखील मी तुम्हाला दाखवलेलं आहे. किती मसाले किती, जास्त करून कांदा जास्त परतायचा आहे, खोबरं थोडंसं परतलं तरी बास. आता थंड झाल्यानंतर हा मसाला मिक्सरच्या भांड्यात काढला आहे. त्यानंतर मुठभर इतकी कोथिंबीर आपण त्यामध्ये घातलेली आहे. आता थोडंसं पाणी टाकून हा मसाला आपण छान बारीक करून घ्यायचा आहे. आता बघा गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर बघा मसाला देखील आपला अगदी मस्त असा बारीक झाला आहे. तेल तापतंय तोपर्यंत मसाला घ्या बघून, अशा प्रकारे मसाला छान असा बारीक वाटून घ्यायचा आहे. तेल आता छान तापलंय बघा. सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, जेव्हा आपण तेलामध्ये मसाला घालतो ना तेव्हा तेल छान असं थोडंसं कडकडीत तापलेलं पाहिजे, कारण मसाल्याला चरका बसला पाहिजे एक नंबर. आता बघा मसाला घातल्यानंतर अगदी मस्त असं परतून घ्यायचं आहे. बाकीचे कोरडे मसाले घालण्याआधी आपण हा ओला मसाला 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवर छान परतून घ्यायचा आहे बघा. आता मस्तपैकी मसाला परतून होतोय तोपर्यंत चला चिकन शिजले का बघू. तर काय सुंदर रस्सा झाला आहे बघा. आणि चिकन म्हणजे आपलं गावरान चिकन जे आहे ना ते मस्त असं बघा शिजलेलं आहे. आणि लहान मुलं घरात असतील तर हे सूप त्यांना नक्की द्या, खूप सुंदर लागतं, कारण अद्रक लसूण घातल्यामुळे खूप छान चव येते ह्या सूपला. आता बघा हा आपला ओला मसाला छान परतून झालेला आहे. आता कोरड्या मसाल्यांमध्ये बघा अर्धा चमचा इतकं मी हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर पाव वाटी जवळपास मी इतकं लाल तिखट घातलेलं आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला याचा मी वापर केलेला नाही. तुमचा जर विकतचा मसाला असेल तर 3 चमचे लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर अशा प्रकारे प्रमाण वापरा आणि तिखट थोडंसं तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे बघा मी. तर मीठ जपून घाला, कारण आपण सप्पक म्हणजे चिकन शिजवण्यासाठी सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्या हिशोबाने मीठ घाला. मसाला बघा असा परतून घ्यायचा का त्याचा गोळाच तयार झाला पाहिजे, कारण मसाल्याचा जेव्हा गोळा तयार होतो ना तेव्हा समजून जायचं आपला मसाला अगदी परफेक्ट भाजून झालेला आहे. तोपर्यंत त्याला भाजतच राहायचं. आपण अगोदरच मसाले भाजून घेतले त्यामुळे पटकन हा मसाल्याचा गोळा तयार झाला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं ते ढवळून ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता आपण हे चिकनचं सूप आणि गावरान चिकन मस्तपैकी ह्याच्यामध्ये टाकूया. हातातनं माझ्या कुकर थोडा निसटलेला बरं का, कसा बसा सावरला आणि सगळं चिकन मी आता यामध्ये ॲड केलेलं आहे.
तर पाहू शकाल मस्त अगदी तर्री लगेच यायला लागली आहे बघा. आता काय करायचं, कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून ते सुद्धा पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर काय जबरदस्त झाला आहे बघा रस्सा, मस्त मसाला देखील अगदी परफेक्ट झालेला आहे. तर ह्यामध्ये जेव्हा तुम्ही पाणी ॲड करणार असाल ना तर तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार पाणी ॲड करा, परंतु ते पाणी गरम असलं पाहिजे, गरम पाण्याचाच वापर करा. तर मस्त रश्श्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे. काय जबरदस्त रस्सा झाला आहे बघा आणि चवीला एवढा भन्नाट होतो, खरंच तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही केलेला रस्सा कसा झाला आहे ते आम्हाला कळवायला विसरू नका. तर बघा किती सुंदर काय जबरदस्त कट आला आहे. म्हणजे काही ठिकाणी ह्या तर्रीला कट म्हणतात तर काही ठिकाणी तर्री म्हणतात. तर किती सुंदर तर्री आली आहे बघा. एक नंबर हा गावरान कोंबड्याचा रस्सा झालेला आहे. सर्दी वगैरे झाली असेल ना तर 2-2 वाट्या नक्की प्या, तुमची सर्दी नक्कीच कमी येईल. तर चला मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.